तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय ने, एकनाथजी शिंदेसाहेब आपल्याला मार्गदर्शन करतील साहेब लाडक्या बहिणींची थोडीशी आपल्याला विनंती आहे की जी के वाय सी करायची लिंक आहे ही लिंक ओपन होत नाही त्यामुळे थोड्याशा महिला कन्फ्यूज आहेत तरीसुद्धा रात्री अपरात्री जागून ह्या महिला ही के वाय सी करत आहेत यानंतर आपल्याला साहेब मार्गदर्शन करतील बोलो आता, छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी आजच्या या झोपडपट्टी पुनर्विकास योजनेच्या लोकांना नागरिकांना चेक वाटपाचा कार्यक्रम आहे ना चेक होईलच तुमची सगळ्यांची दिवाळी गोड झाल्याशिवाय राहणार नाही आणि जसं आम्ही म्हणालो की जे पूरग्रस्त शेतकऱ्यांची दिवाळी काळी होणार नाही तसा आम्ही दिलेला शब्द पाळला मुख्यमंत्री देवेंद्रजी मी अजितदादा आम्ही निर्णय घेतला बत्तीस हजार कोटींचं पॅकेज शेतकऱ्यांना दिलं आपण आणि त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी दिला परंतु या मुंबईमध्ये गेले अनेक वर्ष रखडलेल्या ज्या एस आर एच्या म्हाडाच्या स्कीम योजना आहेत या बाबतीमध्ये बघाशी प्रकाश सुर्वे आणि आपले एस आर एचे सी कल्याणकर यांनी या स्कीमची देखील माहिती दिली खरं म्हणजे अनेक र रखडलेल्या पुनर्विकासाच्या योजना याला चालना दिली पाहिजे या पुढं गेल्या पाहिजे प्रत्येकाला हक्काचं घर मिळालं पाहिजे घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं आणि म्हणून ते स्वप्न पूर्ण झालं पाहिजे ही आमची मनापासून इच्छा आहे आणि म्हणून आम्ही मी जेव्हा मुख्यमंत्री होतो ते मगाशी कल्याणकर यांनी सांगितलं की मुख्यमंत्री असताना मी अनेक योजनांची माहिती घेतली एम एम आपल्या हेसारी योजना म्हाडा योजना किती रखडलेल्या आहेत आणि का रखडल्या आहेत एखादा डेव्हलपर येतो वीस वीस पंचवीस वर्ष काहीच करत नाही आणि त्या लोकांना भाडंही नाही त्या ठिकाणी बांधकामही नाही घरही नाही पैसाही नाही अशा प्रकारचे हवालदिल झालेले नागरिक आम्ही पाहिलेत आणि म्हणून इथले विकासक पारेख आणि गरोडिया यांचं मनापासून मी अभिनंदन करतो की सुरुवातीला काही नसताना त्यांनी किती भाडं दिलंय पण इथे आपण दिलं का त्यांनी जवळपास तीस कोटी रुपये त्यांनी विकासकाने भाडं दिलं अशा विकासकांना विकास, विकास करण्याचा अधिकार आहे जे विकासक स्कीम घेतात दुसऱ्याला विकतात ट्रेडिंग करतात अशा विकासकांना बिलकुल थारा आम्ही देणार नाही आणि म्हणूनच या ठिकाणी आपण जे रखडलेल्या योजना आहेत त्या फक्त एसआरए आणि म्हाडावर सोडून न देता आम्ही सर्व योजनांचं क्लस्टर केलं आणि त्यामध्ये एम एम आर डी ए सिडको एम आय डी सी एम एस आर डी सी महाप्रीत मुंबई महापालिका या सगळ्यांना सांगितलं तुम्ही जॉईंट व्हेंचर करा आणि दोन दोन चार चार योजना मोठ्या मोठ्या घ्या भविष्यामध्ये या ठिकाणी मुंबई झोपडपट्टी मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं काम आपल्याला करायचं हिंदू हृदय सम्राट बाबा तुम्ही प्रकाश के साथ राहो <laughs> अरे आणि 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 आता निवडणुकीत जे आपले माहितीचे उमेदवार असतील त्यांच्या पाठीशी राहा त्यांचा जय जयकार करा आणि म्हणून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेबांनी मना म्हटलं होतं की चाळीस लाख मुंबईतल्या माझ्या झोपडपट्टी वासियांना मोफत घर देण्याचा निर्णय त्यांनी त्या काळात घेतला परंतु लोकांना लोकांना वाटलं कसं होणार काय होणार परंतु मला अभिमान आहे की माझ्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये याला खऱ्या अर्थाने सुरुवात केली आणि ही योजना आता पुढं जाती आहे आता देवेंद्रजी मुख्यमंत्री आहेत आमची टीम आहे आम्ही टीम म्हणून काम करतोय आणि या टीममध्ये या ठिकाणी एसआरए म्हाडाचे रखडलेले प्रकल्प क्लस्टरच्या माध्यमातून आम्ही पुढे नेतो आहे तुम्हाला फक्त एवढंच सांगतो सतरा हजार घरांचं रमाबाई आंबेडकर नगर जे आहे सतरा हजार घरांचं त्याला पंचवीस वर्ष भाडं नव्हतं मिळत इमारत एक उभी केली बिल्डरने पंचवीस वर्ष कामच केलं नाही आणि मग शेवटी एस आर ए आणि एम एम आर डी ए दोन्ही दोघंजण मिळून ती स्कीम करत आहेत मला वाटतं आपण किती भाडं दिलं कल्याणकर नाही नाही रमा ते रमाबाई दीडशे कोटी रुपये भाडं मी स्वतः जाऊन दिलं तिथं चेक वाटले त्या लोकांच्या त्यांना वाटलं नव्हतं कधी भाडं मिळेल म्हणून कधी आमचं घर मिळेल म्हणून परंतु आम्ही शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये रखडलेले प्रकल्प आम्ही पुढे नेणार आता उद्या त्या रमाबाई आंबेडकर नगरचं प्रत्यक्षामध्ये भूमिपूजन आहे भूमिपूजन काम सुरू होणार आणि दीपक भाई पारेख भाई कभी हे काम सुरू होगा दिवाळी के बाद दिवाळीच्या नंतर या स्कीमचं पण काम सुरू होईल आणि वेळेच्या पूर्वी अच्छा काम करो क्वालिटी काम करो और समय से पहिले हमारे सब लोगों को घर की चावया दे दो आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज या ठिकाणी स्वयंपूर्ण विकास पण आपण सुरू केला आहे आणि प्रवीण दरेकर यांच्या माध्यमातून स्वयंपूर्ण विकास पण सुरू होतो आहे या ठिकाणी क्लस्टरच्या माध्यमातून विकास पण सुरू होतो आहे जेणेकरून भविष्यामध्ये या मुंबईमधले रखडलेले सगळेच्या सगळे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजे मुंबईबाहेर फेकलेला मुंबईकर पुन्हा मुंबईमध्ये आणला पाहिजे यासाठी आपण या काम करतो कारण ता। घर नाही भाडं नाही गेलाय कल्याण डंभोली अंबरनाथ बदलापूर इकडं वसई विरार नाला सोपारा काही सुनवाई नाही परंतु तुमचं सुनवाई करणारे महायुतीचे तुमचे सगळे भाऊ इकडं आहेत लाडक्या बहिणींचा भाऊ इकडं आहे आणि त्यामुळे या सगळ्या योजना आपण पूर्ण करू दीपक भाई हे दोस्ती ग्रुपनी ठाण्यात पण चांगलं काम केलेलं आहे क्वालिटी काम केलेलं आहे तुमच्या पण इमारती चांगल्या होती आणि म्हणून लाडकी बहीण योजना जी आहे लाडकी बहीण योजना कधीही बंद होणार नाही हा शब्द आमचा आणि म्हणून आपल्याला मी एकच सांगतो की आज हा प्रकल्प जो आहे याला जे भाडं अगोदर मिळालं आताही चेक मिळतील आणि आपल्या कुणालाही भाड्यापासून वंचित ठेवलं जाणार नाही तुमची दिवाळी पण गोड होईल दिवाळी काळी होऊ देणार नाही दिवाळी देखील गोड होईल असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो आणि म्हणून या ठिकाणी अनेक योजना आपण केल्या आत्ताच बाळासाहेब ठाकरे आपला दवाखान्याचं उद्घाटन करून आलो आम्ही बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तिथं हुंडारेच्या वार्डामध्ये प्रकाश सुर्वेंच्या वार्डामध्ये आता तिथं आणखी ए आय आणि रोबोटचं उद्घाटन केलं आपण या, या, के या महापालिकेच्या शाळांमध्ये मुलांसाठी आता आपण संध्या जोशीच्या इथं काहीतरी मैदान। मैदानाचं भूमिपूजन करणार आहोत आणि म्हणून ही सगळी विकासाची कामं आहेत ही वचनपूर्ती आहे आणि महायुती दिलेली वचनं पाळते आणि म्हणूनच आपल्या बँकेच्या खात्यांमध्ये देखील पैसे डायरेक्ट येतात थेट पैसे येतात इथं मध्ये कोणी एजंट नाही आहे मध्ये कोणी पैसे लुबाडणार नाही आता पण तुम्हाला चेक पेमेंट मिळणार आहे त्यामुळे ते, ते तुमच्या खात्यामध्ये टाका कुणाला एक रुपया द्यायचा नाही पूर्वीच्या सरकारमध्ये जेव्हा पूर्वी सरकार काँग्रेस यू पी सरकार होतं त्यावेळेस एक रुपया केंद्रातून आला तर शेवटच्या माणसाच्या खिशात पंधरा पैसे मिळायचे हे मी म्हणत नाही तेव्हाचे प्रधानमंत्री राहुल राजीव गांधी म्हणाले पण आता प्रधानमंत्री मोदीजी एक रुपया देतात केंद्रातून तो अख्खाच्या अख्खा बंदा रुपया शेवटच्या माणसापर्यंत जातो आणि म्हणून मुंबई महापालिका फक्त सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून ज्यांनी पाहिलं त्यांना या ठिकाणी महावि महायुतीच्या माध्यमातून अडीच वर्षात त्यांनी जे स्पीड ब्रेकर टाकले कामं थांबवली कारशेड थांबवलं मेट्रो थांबवलं क्लस्टर थांबवलं या ठिकाणी कोस्टल स्लो झाला अटल सेतू थांबवला अनेक प्रकल्प थांबले परंतु जसा मी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झालो तुमचा तेव्हा हे सगळे प्रकल्प सुरू झाले मंदिरं उघडली सण उत्सव सुरू झाले पहिले का मंदिरं उघडी होती का आणि म्हणून आणि म्हणून आपण मी एवढंच सांगतो तुम्हाला की अतिशय आता तुमच्याकडे टनेलचं काम येत आहे बोरिवली ठाणे टनेल तो देखील पंधरा वीस मिनटामध्ये काम चालू झालं आहे पंधरा वीस मिनिटात तुम्ही ठाण्याला जाणार ठाण्यावरून मुंबईला येणार असे सगळी कामं आपण करतो आहे आणि म्हणूनच या मुंबईला एक आर्थिक राजधानी आपली देशाची आहे मुंबई जागतिक शहर आहे आणि म्हणूनच मुंबई मुंबई सारखी झाली पाहिजे इथे कॉन्क्रीटचे रस्ते आपण करतो आहे पुढच्या दोन वर्षात मुंबईमध्ये एकही खड्डा तुम्हाला सापडणार नाही हा देखील शब्द देतो बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मगाशी उद्घाटन करून आलो प्रकाश सुर्वे म्हणाला अजून एक उद्ग अजून एक दवाखाना पाहिजे बोले इकडं पोटदुखीवाले जास्ती आहेत का बोले हां आपण केलेल्या कामामुळे खूप लोकांना पोटदुखी झाले त्यांचा पण इलाज मोफत केलेला आहे आपण त्यांच्या टेस्ट पण मोफत मोफत आपण करतोय त्यामुळे मी आपल्याला एवढंच सांगतो आपला अजेंडा विकास आहे आपला अजेंडा या ठिकाणी लोकाभिमुख कल्याणकारी योजना आहेत मला काय मिळालं यापेक्षा सर्वसामान्य लोकांना काय मिळालं ह्याचा विचार करणारे आम्ही लोक आहोत आणि म्हणून हे राज्य पुढं जातं आहे जसा देश पुढं जातो आहे हे राज्य देखील आपल्याला पुढं न्यायचं आहे आणि म्हणून मी या ठिकाणी प्रकाश सुर्वे आमदार यांचं मनापासून अभिनंदन करतो सर्व नगरसेवकांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मी एवढंच सांगतो आमच्या ठाण्यानंतर मागाटणेमध्ये मध्ये विकास काम जोरात आहेत था ठाणे था। नंतर माघाटनेमध्ये विकास काम जोरात आहेत म्हणालो मी गोरगरीबांचे आमदार आहेत ते गोरगरीबांचे आणि म्हणून आम्ही लोकांच्या आमची कामाची पद्धत सांगतो आम्ही लोकांच्या आयुष्याला घरघर लावणारे नाही तर लोकांचं घर सावरणारे आणि स्वप्न शोपन... लोकांच्या स्वप्नातलं घर देणारे आहोत आणि म्हणून ही योजना आता पूर्णपणे या ठिकाणी यशस्वी होईल आणि मी प्रकाश सुर्वे त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून स्वागत करतो मनापासून त्यांचं अभिनंदन करतो आणि या योजनेला मी मनापासून शुभेच्छा देतो चांगल्या प्रतीची इमारत उभी होईल चांगल्या क्वालिटीचं घर आपल्याला मिळेल आणि चाव्या द्यायलासुद्धा हा एकनाथ शिंदे या ठिकाणी पुन्हा येईल हा शब्द आपल्याला देतो आणि पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आज वचनपूर्तीचा कार्यक्रम आहे जी वचनं दिली त्याची पूर्तता आपण करतोय याचा मला अभिमान आहे धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो धन्यवाद साहेब दिलेल्या